jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर तालुक्यातील जमीन महसूल वसुलीचे उद्दिष्ट तातडीने पूर्ण करत फेरफारच्या प्रकरणाचा तातडीने निपटारा करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. अहिल्यानगर तहसील कार्यालयात आयोजित तालुकास्तरीय अधिकाऱ्यांचा आढावा बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया मार्गदर्शन करत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया म्हणाले, प्रलंबित प्रकरणांमुळे नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी वेळबंद कार्यवाही करण्यात यावी. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील हॉटेल आम्रपाली लॉज अँड बारवर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर अहिल्यानगर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने शुक्रवारी रात्री छापा टाकला. या कारवाईत 7 पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून हॉटेल मॅनेजरसह चौघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना 17 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्र राज्यशास्त्र व लोक प्रशासन परिषदेच्या अध्यक्षपदी माजी प्राचार्य डॉक्टर विलास आवारी तर सचिवपदी डॉक्टर संभाजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. 42वे महाराष्ट्र राज्यशास्त्र व लोक प्रशासन परिषद अधिवेशन दीक्षाभूमी डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय चंद्रपूर येथे पार पडले. या अधिवेशनात त्यांची निवड करण्यात आली. नाशिक पुणे महामार्गावरील खांडगाव उड्डाणपुलाजवळ गुरुवारी झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेहासह शुक्रवारी रात्रभर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात ठिय्या दिला. शनिवारी दुपारपर्यंत ठिय्या सुरूच होता. अखेर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ठिय्या मागे घेण्यात आला. मानवता हा सर्वात मोठा धर्म मानणारे आणि लोकांमधले लोकांसाठी जगलेले नेतृत्व म्हणजे अजितदादा होते. असे व्यक्तिमत्व युगायुगांनी घडते. त्यांनी आयुष्यभर शिस्त, पारदर्शकता आणि प्रामाणिकतेचा मार्ग अवलंबला. कोणत्याही गुन्हेगाराला कधीही पाठीशी घातले नाही अशी त्यांची ठाम भूमिका होती. त्यांनी दाखवलेला आदर्श प्रेरणादायी ठरेल असे प्रतिपादन आमदार शिवाजी गर्जे यांनी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरातील अंमली पदार्थांचे जाळे आता ग्रामीण भागात पोहोचल्याचे चित्र समोर आलंय. जामखेड शहराजवळील जामखेड कर्जत रोडवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून MD drugs जप्त केले. या प्रकरणी दोघांविरोधात जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शनिवारी सकाळी एका फर्निचर दुकानासमोर संशयित मोटारसायकल अडवण्यात आली. तपासणी केली असता आरोपीकडून 7.17 ग्रॅम वजनाचे सुमारे 1,23,400 किमतीचे मॅफेड्रॉन पांढऱ्या प्लास्टिक पाऊचमध्ये आढळून आले. राहुरी विधानसभा मतदारसंघाची 3,32,952 मतदारसंख्या असलेली अंतिम मतदार यादी शनिवारी प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये 1,71,988 पुरुष तर 1,60,963 महिला मतदारांचा समावेश आहे. या मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम कधी जाहीर होणार याकडे आता राहुरीकरांचे लक्ष लागलं आहे. Pune Nashik semi high speed railway ही प्रस्तावित संगमनेर मार्गी लागलीच पाहिजे. या मागणीसाठी आता संगमनेर तालुक्यातील विद्यार्थी सरसावले आहेत. 15,000 विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून हक्काच्या रेल्वे मार्गासाठी आवाज उठवला आहे. विकासाच्या समतोल दृष्टीने हा मार्ग कायम ठेवण्याची मागणी जोर धरत आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी पत्र लिहिण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव व जामखेड तालुक्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून 14 संशयित विरोधी गुन्हा दाखल केला. या कारवाईत 59,860 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील महात्मा गांधी चौक येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ असलेल्या हलवाई वडा सेंटरमध्ये गॅस टाकीच्या नळीचा अचानक स्फोट होऊन आग लागल्याची घटना दुपारी सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत नितीन हलवाई हा तरुण भाजून जखमी झाला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित हलवाई वडा सेंटरमध्ये नेहमीप्रमाणे वडे तयार करण्याचे काम सुरू असताना शेगडीला जोडलेल्या गॅस टाकीची नळी अतिगरम होऊन लीक झाली. गॅस बाहेर पडताच त्याने पेट घेत मोठ्या आवाजात स्फोट झाला. स्फोट नंतर काही क्षणातच आगीने उग्र रूप धारण केले. या आगीत झळ बसूनही नितीन हलवाई याने प्रसंगावधान राखत तत्काळ गॅस टाकीचा कॉक बंद केला. त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. त्याच्या तत्परतेमुळे आग अधिक भडकण्यापासून रोखली गेली. आवाज होताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यास सुरुवात केली. दुकानातील फडक्याला आग लागली असताना मुकुंद जाधव या तरुणाने धाडस दाखवत ते पेटते फडके बाहेर काढले. त्यानंतर नागरिकांनी गॅस टाक्या सुरक्षित बाहेर काढून आग आटोक्यात आणली. दरम्यान कोपरगाव नगर परिषद यांच्या अग्निशमक दलाला तातडीने पाचारण करण्यात आले. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचल्यापूर्वीच आग नियंत्रणात आली होती. पोलीस प्रशासनही तत्काळ घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आली.
या ठिकाणी ज्यावेळेस भट्टी चालू होती त्यावेळेस थोडेसे हीटच्या याच्यानी ती जी नळी ती लीक झाली आणि तिचं ते प्रेशरमुळे तिचा आवाज झाला. आवाज इतका मोठ्या प्रमाणात झाला त्यामुळे ते आजूबाजूचे सगळे परिसरात एकदम भयभीत वातावरण झालं. बाकी नुकसान वगैरे काही नाही. थोडंसं भट्टीजवळ असणाऱ्या मुलाला थोडीशी जखम झाली, बाकी विशेष काही नाही. थोडासा नॉर्मली ते कापड पेटलेलं होतं, बाकी फक्त तो नळीचा ब्लास्ट जोरात होता. बाकी टाकीला काही प्रॉब्लेम नाही. टाकी लगेच आम्ही स्वतः आमच्या हाताने काढून बाहेर ठेवलं आहे.
दुकानात बसलेल्या होत्या तुमच्या इथं, काय नेमका प्रकार घडला?
गॅसचा आवाज आलता, गॅसचा लय मोठा मोठ्यानं आवाज आलता लय. आम्ही असं पाहिलं, अजून फरक चालला अंगाचा.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.